शंभर टक्के अनुदानावर पीक फवारणी यंत्र या योजनेचा अर्ज भरणं जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि या योजनेमध्ये तुम्हाला मोफत शंभर टक्के अनुदानावर जे आहे ते पिकावरती मारण्याचा फवारणी यंत्र जे आहे ते तुम्हाला शंभर टक्के अनुदानावर जे आहे ते शासनाकडून दिलं जाणार आहे. पण या योजनेसाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत ती कोणती लागणार आहेत आणि याचा या योजनेचे निकष काय आहेत, तर आज आपण सगळं जाणून घेणार आहोत सविस्तर माहिती. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर या योजनेत कोणकोणत्या यंत्रांचा समावेश असणार आहे? तर सुरुवातीला या या योजनेमध्ये बॅटरी ऑपरेटर, सौरचलित फवारणी यंत्र या दोन उपकरणांचा या दोन यंत्रांचा या योजनेत समावेश असणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष म्हणजे जो लाभार्थी आहे की ज्याला हे शंभर टक्के अनुदानावर पीक फवारणी यंत्र मिळणार आहे त्याचे निकष काय आहेत? तर शेतकऱ्याकडे सातबारा उतारा म्हणजे जो लाभार्थी शेतकरी आहे त्याच्याकडे सातबाऱ्याचा उतारा जो आहे तो असायला हवा आणि त्याच्यानंतर आठ आणि शेतकऱ्याकडं जे आहे ते अटही असायला हवं. तर शेतकरी जर अनुसूचित जाती जमाती याच्यामधील असेल तर त्याला त्याच्या जातीचा दाखला जो आहे तोही आवश्यक आहे. म्हणजे शेती शेतकरी जर लाभार्थी जर इतर जाती जमातीचा असेल तर त्याला त्याच्या जातीचा जो दाखला आहे तो देखील हा अर्ज भरण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा एक हा एक या योजनेचा निकष आहे. आणि त्याच्यानंतर फक्त एकाच अवजारावर तुम्हाला अनुदान देय राहील, म्हणजेच खालीलपैकी जे एकच अवजार आहे त्याच्यावरतीच तुम्हाला जे आहे ते अनुदान देय राहील. आणि ते खालील अवजारे अशा काही प्रकारे आहेत: ट्रॅक्टर किंवा यंत्र किंवा अवजार, या तीनपैकी तुम्हाला कोणत्याही एका अवजारावरतीच अनुदान देय राहील. आणि त्याच्यानंतर या योजनेसाठी अनुदान अनुदान जे आहे ते शंभर टक्के आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत ती कोणती लागणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सातबारा उतारा आठ, त्याच्यानंतर बँक पासबुक, तुमचं जे बँकेचं पासबुक आहे तेही खूप महत्त्वाचं असणार आहे. स्वयं घोषणापत्र, तुमचं जे स्वतःचं स्वयं घोषणापत्र आहे ते देखील खूप महत्त्वाचं असणार आहे या योजनेसाठी. आणि त्याच्यानंतर पूर्वसंमतीपत्र, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्व पूर्वसंमतीपत्र जे आहे तेही खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर जातीचा दाखला, तुमच्या जातीचा जो दाखला आहे तो देखील तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे आधार कार्ड, तुमचं जे आधार कार्ड आहे ते पण हा या योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो देखील या योजनेसाठी खूप महत्त्वाचा आहे. अशा प्रकारे होती या योजनेची काही सविस्तर माहिती आणि अशा काही प्रकारे होते याच्यामधील काही निकष आणि याचं अनुदान जे आहे ते तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी हा अर्ज करा आणि मिळवा शंभर टक्के अनुदानावर पीक फवारणी यंत्र. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब चॅनलला करायचं विसरू नका.